मुंबई-पुणे राष्ट्रीय महामार्गावर अपघातग्रस्तांना मदत करणाऱ्या कामगारांच्या मागणीसाठी भारतीय मजदूर संघाचे आंदोलन. मुंबई-पुणे राष्ट्रीय महामार्गावर अपघातग्रस्तांना तात्काळ मदत करून अनेकांचे प्राण वाचवणाऱ्या देवदूत कामगारांच्या मागण्यांकडे आर्यन पंप कंपनी प्रशासनाकडून सातत्याने दुर्लक्ष होत असल्याच्या निषेधार्थ कुसगाव येथे भारतीय मजदूर संघाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात आले. अत्यंत धोकादायक आणि जबाबदारीचे काम करून घेतले जात असतानाही मागण्या मान्य होत नसल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. अत्यंत धोकादायक आणि जबाबदारीचे काम करून घेतले जात असतानाही या कामगारांना योग्य वेतन, सामाजिक सुरक्षा, विमा संरक्षण, सुरक्षितता साधने, निश्चित कामाचे तास आणि कायदेशीर हक्क मिळत नसल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. या आंदोलनाचे नेतृत्व भारतीय मजदूर संघाचे संघटन सचिव बाळासाहेब भुजबळ, उपाध्यक्ष सचिन मेंगाळे, महाराष्ट्र अखिल भारतीय ठेका मजदूर महासंघाचे पुणे जिल्हा सचिव सागर पवार, बाळासाहेब पाटील यांनी केले. यावेळी भारतीय मजदूर संघाने स्पष्ट इशारा दिला की देवदूत कामगारांच्या प्रश्नांवर तात्काळ निर्णय न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करून ही लढाई राज्यस्तरावर नेण्यात येईल. कंपनी व्यवस्थापनाने वेतनवाढ आणि सर्व कायदेशीर सामाजिक लाभ तात्काळ लागू करावेत, अशी मागणी करण्यात आली. विठ्ठल ममताबादे, sanwadmarathilive, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.